यज्ञभूमी, पुण्यभूमी नाशिक निसर्ग, कला, उद्योग, साहित्य या सगळ्यासाठी प्रसिद्ध आहे आणि आम्हाला याचा अभिमान आहे. परंतु हॉस्पिटल्स, कॅन्सर सेंटर यांची वाढती संख्या चिंतनीय आहे. अशातच एक प्रभावी प्रकाश किरण वरदान म्हणून नाशिककरांना लाभलं आणि ते म्हणजे रामचरित मानसपर आधारित मानस योग साधना शिबिर. हे 6 दिवसीय शिबिर 3 ते 8 ऑगस्ट 2024 या दरम्यान नुकतेच यश लॉन्स अँड बँक्वेट हॉल येथे पार पडले. मानस योग साधना तप, सेवा, सुमिरन या त्रिसूत्रीवर आधारित आहे. शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर गोपाल शास्त्री हे मेरठ, उत्तर प्रदेश येथून आले होते. त्यांनी प्राकृतिक चिकित्सा पद्धती, रामचरित मानस मधील मूळ सिद्धांत आणि वैचारिक प्रयोगाद्वारे शिबिरामध्ये मार्गदर्शन केले. स्वस्थ राहणे सोपे, आजारी पडणे अवघड या उक्तीला समजवण्यासाठी सीझनल, रिजनल आणि ओरिजिनल आहार आणि धान्य यांचे महत्त्व पटवून दिले. सेवा करताना योग्यता, मात्रा आणि प्राथमिकता किती आवश्यक आहे यावरही प्रकाश टाकला. शिबिरामध्ये भारतामधून विविध ठिकाणाहून आलेल्या 250 शिबिरार्थींनी सहभाग घेतला होता. भोजन आणि दिनचर्या यामध्ये शिबिरार्थींनी लक्षणीय बदल अनुभवले. जुन्या साधकांचे अनुभव आणि आत्मविश्वास नवीन साधकांसाठी प्रेरणादायी ठरला. हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आरोग्य व अध्यात्म विकास समिती नाशिकच्या सदस्या हेमांगी पाटील तसेच स्वयंसेवक मनीषा शेळके, विद्या क्षत्रिय, माधुरी बुटले, अस्मिता अहिरे, इंदिरा दंडगवाळ, सुनील बागुल, नंदकिशोर बाविस्कर, सुधीर कापसे, विजय सोनवणे, उदय वाघ, दीपक कुंडे, मुकुंद माळी, हेमंत शेट्टे व गणेश शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मी हेमांगी शेटे पाटील, भगूरची आहे. मी आता सध्या नाशिक रोडला राहते आहे आणि मला म्हणजे 2016पर्यंत मायग्रेन, थायरॉईड, सांधेदुखी आणि डायबेटिक बॉर्डर असं माझा आजार होते आणि त्यामुळे माझं आयुष्य अतिशय दुःखदायी होतं, कारण गोळ्या आणि गोळ्या ह्याच्यामध्येच आम्ही गुरफटलेलो होतो. माझ्या घरात माझ्या मिस्टरांना पण शुगर, बीपीचा त्रास होता. आमचा महिन्या म्हणजे जे खाण्यापेक्षा औषधाचा खर्च हा तिप्पट होता आणि ह्या सगळ्यातून आम्ही सफर होत असल्यामुळे काळजी आणि चिंता असं आयुष्य चालू होतं. त्यातच हे शिबिराबद्दल कळलं. मी अमरावतीला जाऊन हे शिबिर केलं. त्या शिबिरानंतर मला म्हणजे शिबिरातच त्याचे फायदे दिसायला लागले आणि त्यानंतर 2 महिन्यामध्ये तर प्रचंड फायदे दिसले. माझी थायरॉईडची गोळी बंद झाली आहे 2016पासून, ती आजपर्यंत बंद आहे. दर 6 महिन्यांनी मी चेकअप करते. शुगर माझी नेहमी नॉर्मल असते, म्हणजे जी बॉर्डर लाईनला होती ती आता नॉर्मल असते. आणि माझ्या मिस्टरांना पण बीपीचा त्रास होता, बीपीची गोळी बंद झाली होती. नंतर माझ्या मुलाला अस्थमाचे सिमटम्स होते, हेरिडिटी असल्यामुळे तेही आता नाही आहेत. आणि अशा प्रकारे फायदा झाल्यामुळे आपल्याला जो फायदा झाला आहे तो समाजाला व्हावा. आमच्याकडे सामाजिक वारसा आहे. माझे वडील एक सामाजिक कार्यकर्ते आहे, म्हणून मलाही असं वाटलं की ह्याचा फायदा नाशिकमधल्या म्हणजे सगळ्यांना व्हावा, नाशिककरांना व्हावा आणि म्हणून ह्या शिबिराचं आयोजन केलं जातं. ह्या शिबिराचं आयोजन दौलत गांगुर्डे, मदन शिंदे, हजारे काका ह्यांनी सुरुवातीला केलं होतं. पण त्यानंतर काही म्हणजे 4 वर्षापूर्वी ती सूत्र त्यांनी माझ्याकडे सोपवली आणि मी आणि मनीषा देशमुख म्हणून आणि आमची टीम ही सगळी ह्या इथे सेवा म्हणून हे शिबिर चालवतो आम्ही. म्हणजे कमी, no loss no profit या धर्तीवर आम्ही अतिशय कमी शुल्कामध्ये 6 दिवस, 7 दिवस चार वेळेचं डाएट देतो सगळ्यांना आणि राहण्याची व्यवस्था असते आणि हॉल. आणि ह्यासाठी जे मार्गदर्शन करणारे डॉक्टर साहेब आहेत, डॉक्टर गोपाल शास्त्री, ते मेरठहून येतात आणि ते नॅचरोपॅथीचे पण डॉक्टर आहेत आणि जुने साधक आहेत ते. आणि आत्ताच्या आमच्या अध्यात्मक प्रमुख डॉक्टर श्यामा दिदी ह्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन होतं आणि त्या मार्गदर्शनामुळे आमच्या आयुष्यात अखंड स्वास्थ्य, अखंड शक्ती, अखंड ज्ञान, अखंड प्रेम असं मिळालेलं आहे. त्यामुळे ह्या साधनेवर आमचा अतूट विश्वास आहे आणि नाशिककरांनी पण ह्या साधनेमध्ये यावं आणि स्वतःच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करावा अशी इच्छा आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.